आज 26 जानेवारी 2025 रविवारी आपल्या ग्रामपंचायत सातगाव डोंगरीची ग्रामसभा गवले या गावात घेण्यात आली. या ग्रामसभेचा मुख्य विषय जो होता तो ग्राम कृषी विकास समिती पोखरा योजना जी शासनाने आणली शेतकऱ्यांच्या लाभासाठी, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ व्हावा, त्यांच्या माहिती व्हावी, प्रसार व्हावा, या उद्देशाने आजची ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेमध्ये सदर विषय हा मंजूर करण्यात येऊन थोड्याच वेळामध्ये आता ग्राम कृषी विकास समितीची रचना पूर्णपणे तयार करण्यात येईल. अशा पद्धतीने आजची ग्रामसभा ही पूर्ण झालेली आहे. या ग्रामसभेचा सचिव म्हणून मी उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गवले, महेश दिनकर सोनवणे, आमच्या गटविकास अधिकारी साहेबांच्या आदेशान्वये सचिव म्हणून मी आज कामकाज पाहिलं. आजची ही जी ग्रामसभा मुख्य उद्देशाने झाली ती ग्रामकृषी विकास समिती, या समितीमध्ये 12 सदस्यांचा समावेश करण्याचं शासन निर्णयात नमूद केलेलं आहे. त्याच्यामध्ये सरपंच हे पदसिद्ध अध्यक्ष असतील, सदस्य असतील, उपसरपंच सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य, प्रगतिशील शेतकरी, विविध कार्य सहकारी संस्थेचे एक सदस्य, शेतकरी उत्पादन कंपनी किंवा शेतकरी गट यांचे प्रतिनिधी, महिला बचत गटातील एक प्रतिनिधी, कृषीपूरक व्यवसायामधला एक दोन प्रतिनिधी, तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी हे जे ते सचिव म्हणून या समितीचं कामकाज पाहतात.
तुम्ही ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य असल्यामुळे आज 5 वर्षापासून तुम्ही निवडून आले पूर्ण बॉडी, हां, पण इथं आज साधी संडास नाही, साधी चारी नाही, खराब पाणी आहे, मुत्री सुद्धा नाही, असं इथं ग्रामस्थ म्हणता. मग आपलं 1.5 कोटीचा जो निधी आला आहे जलजीवन मिशनचा, या संबंधात आपण संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून काय विल्हेवाट केली?
बरं, आपण ठेकेदाराला विचारून घेऊ की बा याच्यात काय समस्या आहे, हां, ते मी नंतर तुम्हाला सांगू शकतो.
जसं सातगाव डोंगरीतलाच हा गवले भाग आहे. सातगाव डोंगरीत चांगल्या पद्धतीने काम होत आहे, पण गवल्यात आज एक टक्काही झालेला नाही. याच्याशी आपण संबंधित मिटिंगांमध्ये, ग्रामसभेमध्ये विषय घेतलाय का?
तर त्याच्याकरताच मी ना हे जर्नल मीटिंग त्याच्याकरताच हे गवला शिवारामध्ये घेतली. हां, तर का बा गवल्यामध्ये काही पंचवर्ष झाल्या, अजून गवल्याची सुधारणा झाली नाही, त्याच्याकरता मी ना हे मीटिंग गवल्यामध्ये घेतली गेली.
आता हे समस्या आपण जवळपास किती प्रमाणात मिटवण्याचा प्रयत्न करणार?
आता शासन जे मंजुरी देईन त्याच्यात होईन भाऊ.
शासन तर करोडोंचा निधी तुम्हाला देऊन ठेवलाय, आजपर्यंत झालेलं नाही असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
नाही, अजून काही माहिती नाही ते.
काय माहिती नाही?
हा, की बा कवा काम चालू होईल ते मी जबाबदारी घेत नाही.
सातगावसाठी जसा निधी येतो, शासकीय निधी येतो का हे विकास कामांसाठी?
शासकीय निधी येतो. बरोबर येतो, पण जे नाही, जे हुशार लोक आहे, हा, ते टक्केवारी ठेकेदाराला मागत्या, त्याच्यामुळे हे काम रद्द झाले.
मग कामं का होत नाही?
हा.
असे ऐकत आहे की संबंधित ग्रुप ग्रामपंचायत असं ऐकत आहे की संबंधित ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य स्वतः पर्सेंटेज घेतात, त्याच्यामुळे काम होत नाही.
हा, ऐकत आहे मी समक्ष. मी समक्ष हा हा, मी स्वतः सांगू शकतो. तिथे कोर्टात बी जर गेलो तरी मी तिथे खरी सांगणार आहे. हा.
बरं दादा, आपण सर्व ग्रामपंचायत सदस्यांना अजेंडा दिलता, मग बाकीचे का काही हजर आहे इथे?
हा, आता ते काय हजर नाही, आता त्यांची मर्जी भो, ते येत्या का नाही येत्या, कोणी कोणाचा मालक आहे का?
जनरल मीटिंग ग्रुप ग्रामपंचायत ही तर काय आहे गावाला माहिती नाही सातगाव डोंगरेला, पण स्वतः ग्रामसभेमध्ये सुद्धा सदस्य हजर राहत नाही. हा, याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
हा, ते सदस्यच नाही आहे ग्रामपंचायतमध्ये निवडून येत, ते सदस्यच नाही ग्रामपंचायतमध्ये निवडून येईल.
हा हा,
त्यांना फक्त आहे ना स्वतःचं पोट भरलं तेच चांगलं आहे त्यांना. हा, पण गावाची समस्या सोडवणं हे त्यांना माहिती नाही,
फक्त सदस्यपद स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून ते ग्रामसभेला हजर राहत नाही.
स्वतःच्या स्वार्थासाठी. हा, बस
पद म्हणून येते नाही ते मिटिंग आणले.
काय
मिटिंग आणले कसे ते स्वतःच्या स्वार्थासाठी ना, म्हणून येते नाही ते मिटिंग आणले.
येतच नाही.
मिटिंग आणले आलं पाहिजे. आणि एवढे पंचवर्षी गेले तर आज गवल्या मध्ये आज मिटिंग घेतलीच नाही, आत्तापर्यंत घेतली नाही. यायला पाहिजे होतं ना, सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं गवल्यात मिटिंगले. आमचं तेच म्हणणं होतं.
निवडणुकीच्या वेळेस फक्त निवडून द्या म्हणून चारदा चक्र मारतात, विकास कामाला येत नाही.
हां हां, बरोबर आहे तवाच. हां, आणि अशा कामासाठी एक बी हजर होत नाही गवल्यात. आणि गवल्याचं आहे ना निधी येल राहतो, पण गवल्यामध्ये ना 1% काम करते. आणि मी भरपूर वेळेस सांगलं की गवल्यामधलं काम झालं पाहिजे, झालं पाहिजे, पण नाही घेत. आता ही पाण्याच्या टाकीची समस्या आहे. समजा स्मशानभूमीमध्ये सांगू राहिले ते, स्मशानभूमीमध्ये ते गावचे लोक नाही म्हणत, आम्ही तिथे जाणार नाही. मग त्यांना तिथेच टाकीची व्यवस्था करून द्या ना ते. आणि हे चारीचं गंदगी पाणी येतं, ते पाण्याचं हे करून द्या. का मग ते लोक बोलणार नाहीत ना आपल्याला, काही सांगणार नाहीत ना. मग त्यांचं जरी व्यवस्थित झालं तर ते सांगणार नाहीत आपल्याला. केलं पाहिजे, झालं पाहिजे. मी असे सांगते, असे उपसरपंच आहे मी सातगावचे.
या ग्रामसभेत तुम्ही हे मुद्दे प्रमुख म्हणून मांडले.
हां, मग हे मुद्दे झाले पाहिजे, हे मुद्दे मागे गेले नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी जाईन लागलंच तर पुढे.
ओके,
गावामध्ये गवलं सातगाव डोंगरी जोडेल असून आमच्या गावाला नदी लागते मध्ये जायला.
जोरात बोला थोडं.
नदीमुळे आम्हाला इकडे तिकडे जाता येत नाही. तिथे पुलाचं काम आहे. पुलाबद्दल आम्हाला आमचे मुलं शाळेतसुद्धा नेता येत नाही. शाळासुद्धा मुलांची पडी होते आणि आज बी मुलं घरी आहे त्या पुलाबद्दल. तो पुलाबद्दल आम्हाला पुलाची गरज अत्यंतच आहेच, पण तेवढा झाला पाहिजे बा. तेव्हा आमच्या मुलांची रस्ता झाला आहे आणि पूल बाकी आहे.
रस्ता झाला आहे, पूल बाकी आहे.
पुलाचं काम का होत नाही बा? मग तेवढा पूल तरी झाला पाहिजे.
काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला?
हा, दवाखान्यामध्ये जायलासुद्धा आम्हाला पुलाची रस्त्याची गरज लागते, तर तिथे जाता येत नाही पाण्यामुळे, त्या नाल्यामुळे. म्हणून पुलाची गरज आम्हाला आहेच, तो करून द्यावा.
सातगाव डोंगरीची बामणी नदीत तो जो पूल आहे गवले येण्या जाण्याचा, त्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
पूल झाला पाहिजे ना. पूल आता हे आदिवासी लोक वापरत्या, इकडून वापरत्या, तिकडून वापरत्या, याले सोय नाही, तर ते पूल, तेवढा पूल झाला पाहिजे. आमचा असा विषय हा की आदिवासी लोकांना लय तकलीफ होती, तकलीफ होती न त्याच्यामुळे त्यांना येता जाता येत नाही. तेवढा पूल घेऊन घ्यायचा आहे आणि बनायचा आहे.
आज ग्रामसभेत तो विषय घेतला?
तेवढा पूल झाला पाहिजे. ग्रामसभेमध्ये तो विषय घेतला आम्ही, तर झालाच पाहिजे. ग्रामसभेचा आम्ही विषय घेतला तो.
संबंधित ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचाबद्दल अविश्वास ठराव पास केला होता.
हां.
संबंधित काही सदस्यांचं म्हणणं आहे की सरपंचच ऐकत नाही आणि कामं करत नाही.
मग कामं कोणते होते? कामं होत नाही, सरपंच ऐकत नाही, कामं होत नाही काही. कोण करू राहिले कामं? सदस्य करू राहिले का? आम्हीच करतो ना. सरपंच आणि उपसरपंचच काम करू राहिले, कोणी सदस्य येत नाही ना, कोणी काम करू लागत नाही ना.
बरोबर, बरोबर.
हा.
बरोबर.
बरोबर.
बोला.
बरोबर, बरोबर बोलले ते.
कोण काम करू देत नाही?
सदस्य लोक काम करू देत नाही.
आणि तेच सरपंचाला
विरोध करता.
विरोध कर.
कारण त्यांना
हा.
ते का बरं विरोध करतात?
पाहिजे त्यांना, पाहिजे ना, त्यांना पाहिजे बा, त्यांना भेटत नाही म्हणून ते विरोध करता. त्यांना भेटलं.
म्हणजे
काय पाहिजे?
पैसे पाहिजे ना त्यांना.
आलेल्या निधींमधून पर्सेंटेज पाहायला नाही तर मग
कामं करू देत नाही.
एक एक सलाब.
तुम्ही सरपंच या नात्याने कामं
करतो.
गरिबाच्या असल्यावर यांना काहीच काम केलं नाही. घाण पाणी येतं आम्हाला, मुतारीचं पाणी येतं, त्यांना काही सुद्धा करायला नाही. मग ते पाय मी आबे कोर्टात केस टाकतोय.
कोणाविषयी?
हे जे सरपंच, उपसरपंच, हे विषय.
सरपंच तर म्हणताय हे विकास कामं होत नाही, काही सदस्यांच्या याच्यामुळे होत नाही, हे म्हणूनच पहिली मिटिंग आम्ही घेतली.
काय सांगते, चाटा मार मारून ते बेजार झालं ना, चाटा मार मारून.
आता जर हे कामं नाही केले तर काय करणार तुम्ही?
काम नाही केलं तर मग जोडा नाही, जोडा नाही ना.